रेल्वे रुळांच्या दुतर्फा स्टीलचे रेलिंग उभारण्याचे काम देवळालीत सुरू. जनावरांमुळे होणारे अपघात टाळण्यासाठी उपाययोजना, विशेषतः वंदे भारत आणि अतिवेगवान रेल्वे गाड्यांसाठी संरक्षक रेलिंग उभारणी. भगूर देवळाली कॅम्प रेल्वे मार्गाच्या दुतर्फा रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे रुळावर मानवी आणि प्राण्यांचे होणारे अपघात टाळण्यासाठी स्टीलच्या संरक्षक रेलिंग उभारण्याचे काम प्रगतीपथावर आहे. वंदे भारत ट्रेन आणि इतरही अतिवेगवान गाड्या रेल्वे मार्गावर धावत आहेत. गतिमान प्रवासासाठी प्रवासी रेल्वेची वेगमर्यादा आगामी काळात वाढवली जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कुठलेही प्राणी अथवा मानव रेल्वे मार्गावर येऊन अपघात आणि जीवितहानी होऊ नये, त्यात रेल्वेचेही नुकसान होऊ नये म्हणून संरक्षक स्टील रेलिंग उभारण्याचे काम केले जात असल्याची माहिती रेल्वेच्या सूत्रांनी दिली. सध्या मध्य रेल्वे मार्गावर मुंबई ते जालना आणि मुंबई ते शिर्डी या दोन वंदे भारत एक्सप्रेस धावत आहेत. वंदे भारत ट्रेनच्या संख्येत अजूनही वाढ होण्याचे संकेत आहेत. त्याचप्रमाणे इतरही प्रवासी रेल्वेच्या वेगमर्यादेत वाढ करण्याचा मानस रेल्वे मंत्रालयाचा आहे. त्या पार्श्वभूमीवर अपघातरहित आणि गतिमान प्रवासासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहे. त्यामध्ये रेल्वे मार्गाच्या दुतर्फा संरक्षक कठडे उभारणी तसेच रेल्वे मार्गाच्या मजबूतीसाठी जुन्या पारंपरिक स्लीपरऐवजी कॉन्क्रीटचे स्लीपर टाकले जात आहेत. अस्वली ते देवळाली कॅम्प दरम्यान कॉन्क्रीटचे स्लीपर टाकण्यात आले आहेत. इतरही ठिकाणचे जुने स्लीपर्स बदलण्याचे काम सुरू करण्यात आले. भगूर पांढुर्ली उड्डाणपुलापासून ते देवळाली रेल्वे स्टेशनपर्यंत दोन्ही बाजूने स्टील रेलिंग उभारण्यात येत आहे. त्यामुळे रेल्वे मार्गावर कोणतेही जनावर येऊ शकणार नाही. परिणामी या रेल्वे मार्गावर जनावरांमुळे होणारे अपघात टळणार आहेत. भगूर गावात जाणाऱ्या भुयारी मार्गापासून स्टील रेलिंग लावण्याच्या कामास प्रारंभ करण्यात आला आहे. त्यामुळे भगूरकरांना गावात ये जा करण्यासाठी भुयारी मार्ग किंवा उड्डाणपुलाचा वापर करणे अपरिहार्य आहे. त्यामुळे रेल्वे रूळ धोकादायकपणे ओलांडताना होणारे अपघात टळणार आहेत. रेल्वे प्रशासनाकडून पूर्वी गावालगत संरक्षक भिंत उभारण्यात आली होती. मात्र काळाच्या ओघात ती कुठे पडली तर कुठे पाडण्यात आली. स्टील रेलिंगच्या संरक्षक कठड्यामुळे रेल्वेचे अपघात तर कमी होतील, पण अनेकांचे प्राण वाचणार आहेत. गेल्या वर्षभरात भगूर लहवित रेल्वे गेट ते देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशन रेल्वेच्या धडकेत गतप्राण होणाऱ्यांची संख्या लक्षणीय होती. रेल्वेच्या निकषाप्रमाणे ज्या परिसरात अपघात होतात त्या ठिकाणी भिंत किंवा नव्याने स्टीलचे संरक्षक रेलिंग उभारण्यात येत असल्याची माहिती मध्य रेल्वेच्या सूत्रांनी दिली आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.